तेवीसशे शहाऐंशीव्या वर्षावासाच्या मंगल पर्वावर राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा आकोट येथे एकदिवसीय भव्य धम्म मेळावा तेवीसला. डॉक्टर राजरत्न आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष the Buddhist Society of India अकोल्याच्या वतीने तेवीसशे शहाऐंशीव्या वर्षवासाच्या मंगल पर्वावर कास्तकार सभागृह कृषी उत्पन्न बाजार समिती आकोट येथे दुपारी बारा वाजता राष्ट्रीय अध्यक्ष doctor Rajratna Ambedkar the Buddhist Society of इंडियाच्या वतीने एकदिवसीय भव्य धम्म मेळावा आयोजित केला असल्याची माहिती आज एकवीस सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा कार्याध्यक्ष देवलाल तायडे, महासचिव एम एम तायडे, जिल्हा कोषाध्यक्ष प्रदीप धांडे, विधी सल्लागार ॲडव्होकेट चंद्रशील दंदी, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब अंभोरे, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद तेलगोटे, महानगर अध्यक्ष सुनील शिरसाट, प्रचार प्रसार प्रमुख सुनील तायडे, संरक्षण प्रमुख यशवंत इंगोले, कार्यालयीन सचिव doctor D S Tayde, Arvind Telgote, M O Ghuge, Jitendra Ahir, Ramesh Janjal, संघटक आनंद पळसपगार, नंदरत्न खंडारे, रमेश वानखडे, डॉक्टर राजू मोरे, युवक जिल्हाध्यक्ष उमेश इंगळे, युवक जिल्हा महासचिव महेंद्र भोजने व आयोजक समितीने दिले आहे.
दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकोट येथे the Buddhist society of इंडियाच्या वतीने धम्म मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. सदर मेळाव्यामध्ये the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्नजी आंबेडकर हे मार्गदर्शन करणार आहेत. सदर मेळाव्याला जिल्ह्यातील सर्व उपासक उपासिकांनी, धम्मप्रेमींनी उपस्थित राहावे असे अकोला जिल्हा अध्यक्ष बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.